Amravati शहरात अनेक परिसरात अवैध गावठी दारू विक्री होत असल्यामुळे धडक कारवाईच्या मागणीचे निवेदन 5 नोव्हेंबरच्या दिवशी प्रहार वतीने पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांना सादर केले होते. यावरच पोलीस आयुक्त अरविंद चावरिया आणि उपायुक्त गणेश शिंदे यांच्या आदेशावरून 6 नोव्हेंबर रोजी फ्रेजरपुरा पोलिसांनी वडाळी पारधी बेड्यावर छापा टाकून लाखो रुपये किमतीची गावठी दारूचा मुद्देमाल नष्ट केला. अनेक वर्षापासून पारधी बेड्यावर अवैध गावठी दारू विक्री केली जात आहे. अशातच फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक रोशन सिरसाट यांच्या नेतृत्वात धडक कारवाई मोहीम यावेळी राबवण्यात आली. या कारवाईत दोघांविरुद्ध कारवाई करून मोहाचा सळवा, 16 प्लास्टिक ड्रम, 100 लिटर गावठी दारू, एकूण 4,27,550 रुपयाचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला. ही कारवाई फ्रेजरपुरा पोलीस उपनिरीक्षक राहुल महाजन, पोलीस उपनिरीक्षक वैभव काळबांडे, पोलीस उपनिरीक्षक अर्जुन राजपल्लू, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक योगेश श्रीवास, पोलीस कर्मचारी विकास वाकोडे, शशिकांत गवई, रोशन वराडे, सागर चव्हाण, जावेद पटेल, हरीश चौधरी आदींनी केली.